आता ओके ना काकू? आम्ही निघल्यावर दरवाजान ही मारवाड्यांसारखे आले म्हणा सांगायला, चहा घ्या ना, चहा घ्या ना. मोरया. मी आता बनवतो मी पुलाव, व्हेज पुलाव मी बनवायला घेतलेली आहे. आता तयारी केलेली आहे मी घेतले.
काय?
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज, कसे आहेत सगळे मंडळी?
बापरे, तुझी व्हिडिओ आली काही
तर आज झाले 2-3 दर्शन झाले ना. आता आमच्या काकूसकर आल्या दर्शनाला, मस्तपैकी खाता नाश्ता विष्टा करता म्हणून अजून लय फिरायचं आहे आज.
नाही ना, मला लागलं इथंच आहे का गौर?
तुला काय देव?
हे तिकडून गेली मग.
अरे गणपती दाखवला नाही.
मग त्या तिकडं गेली तिकडं नेली.
ताई बरी आहे का?
मग आता मी
त्याला लागला आम्हाला नाचायला नाही तुम्ही ठेवलाच बरं.
नाचू ना गणपती झाल्यावर.
गलती केली आहे का?
गणपती झाल्यावर नाचू, काही टेन्शन नका घेऊ. गणपती झाल्यावर आहे धमाका. हा ठीक आहे, पाय पर.
सिक्के को उसके बीच फेंक दिया। एक पल में ही उसके सारे कपड़े सफाई सहित फोल्ड हो गए, जिसके बाद लड़का इस
अरे दोघं जण करा ना.
नाही दोघा नाही, जोरात नाही.
सिक्के को गंदे बर्तनों के बीच फेंक दिया, जिसके तुरंत बाद चमत्कारिक ढंग से साफ हो।
ती माझी मी तिची, ती माझी मी तिची.
ऐसे ही पॉपकॉर्न पककर तैयार हो गया। दरअसल इस सिक्के से आप क्या करवा, इस आदमी के फोन अचानक सोने के सिक्के गिराने लगता है और तब तक सोने के सिक्के गिराते रहेगा जब तक आप चिल्लाना बंद नहीं करते, क्योंकि आम
आमच्या खास बाबांचे तर आज दर्शनाला आले हो. आर के बाबा आमचा गणपती बाप्पा बोल जरा, गणपती बाप्पा.
उसकी बाल्टी सोने के सिक्कों से भर जाएगी और खुश के मारे बेडरूम तक आया।
मा बरा आहे, ओके
बिस्तर पर गंदे कपड़ों के ढेर देखते हुए उसने एक सिक्के को उसके बीच फेंक दिया। एक पल में ही उसके सारे कपड़े सफाई सहित फोल्ड हो गए, जिसके बाद लड़का इस
ओके मंडळी, आता आमच्या श्याम भाऊ दादांकडे आलेलो आहे. आता इकडे प्रमोद भाऊ आमचे बसलेले आहेत. चला खजूर खाऊया मस्तपैकी. नाश्ता करून करून नुसता तोंड गोड झालाय. एवढा गोड गोड खाताय असं उलटी येण्यासारखा वाटतंय, पण काही नाही. चला खायचं काम करायचा. येत 5-6 दिवसच, नंतर कोणी गोड दे नाही, नळाच खायला लागते नाही. ही ताई आपल्याला जेवायला तिथं बसवत नाही, इकडे आली जेवायला स्वतः. जेवायला आज मामाने आग्राचं आमंत्रण दिले. नाही जेवत ना म्हणून.
ओके मंडळी, तर चला आता मस्त इकडे पण दर्शन घेतलेलं आहे. अजून 2-3 गणपती राहिले, दर्शन घ्या सीधा जा. आता ओके ना? मी यांचं ब्लॉग बनवता, हे माझं नाही बनवीत. व्हेरी डेंजरस. इकडे बाबा मोठा जुगार चालू आहे का? लाईक करा, फॉलो करा असं बोलत. बारकुसा डाव आहे, चाला चाले आहे का? नुसता फोराफोर आहे का मग? कोणचा डाव आला? पार्टी <laughs> गणपती झाले हो का? आम्हाला पण खेळायला जायचं आहे, पटापट दर्शन घेऊन जायला लागेल, नाही तर वैतागतील तिकडे, वाट बघत असतील. 2-2 रुपये नाही. कोण जिंकले बघ ना, जाम मोठं तिकडे थप्पीच लावली त्यांनी. मजा आले त्याला पिसाला पकी आता. काकू आम्ही निघल्यावर दरवाजान ही मारवाड्यांसारखे आले म्हणा सांगायला, चहा घ्या ना, चहा घ्या ना. <laughs> बरोबर आहे का? पक्की कलाकार नाही वाचवला हिनी जवान नाही का? का मम्मीच जवान वाचवला मम्मीच नाही तुझ्या. चलो चलो. ओके मंडळी, तर आम्ही मस्तपैकी आता आमच्या अशोक काकाकडे आलेलो आहे
सेपरेट.
आणि इकडे मस्तपैकी जोड्याने उपास सोडायला घेतलेला आहे.
असली काय ओळखली काय?
दोन पल्या पाया पडली.
ए पोरी.
नाही नाही, मी नाही ओळखलं.
बाई नाश्ता आणतो.
हो
काजलच्या
उपास ठेवता ना ढिगभर फलार खातं, असं कसं चालेल?
मग कसं चालेल? बाई बस ना इकडे, बस ना ध्रुव.
आली का? ओळखले नाही वाटतं पाहुणे.
ओळखले ना आम्ही, ओळखले ना.
काय कोण पाहुणे सांगा?
डेकोरेशन बनवले का आणलेलं आहे कुठल्या?
आणला त्याने मुंबई.
मस्त अख्खा कागदाचा आहे, मस्त आहे.
कुठल्या झाल्या? कुठे चालल्या?
बस.
बस आहे नाही बस.
मी पण दिसलो पाहिजे, मी पण फिरताना.
ते पण महत्वाचं आहे ना.
मग
आणि आता थोड्या वेळामध्ये
न संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा भजन ठेवला होता नानांनी, पण मला काही यायला जमणार नाही. तिकडे बोलवले न जेवायला पण बोलवले, मला काय आता जेवायला बी जमणार नाही वाटतं. गोड गोड खाऊन नुसतं गोड गोड झालं.
त्यांचा भजन आहे. संध्याकाळी 7 ते 8 हरिपाठ आहे आणि रात्री 10 नंतर अष्टपदी भजन आहे. असे विविध म्हणजे सामुदायिक भजनाचे आणि कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत.
ऑर्केस्ट्रा भजन कुठला मग यातला?
तरी पण या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो तर तुम्ही पण या कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकता.
ते कॅमेऱ्यामध्ये बघण्या सगळे गौरी आपले जातील, शिलावतील, <laughs> बघतील तेव्हा नाही घेतला की. ओके मंडळी, तर चला मस्त वेगळी प्रसादाची खीर खाऊन घेऊ. जेवाची तर कॅपॅसिटी खप. घरी जेवायला बोलवला होता, तर इकडेच पोटा भरल्या आणि सगळी खाऊन खाऊन नुसतं पेरं मोदक नाश्ता करून पोट भरलाय. आता खीर खाऊन घेऊया. मस्त आहे ही खीर, जाम आवडते. मामा कुठे आहे मग? गणपती बाप्पा मोरया.
येत आहेत.
काय बस मोरया.
तू ये ना बाबू.
येऊ.
ये. अमित नाही, प्रणय.
काय
ब्लॉग.
काय करतो ब्लॉग?
हा.
अरे मी ना आता ना गोड आणतो, पण पहिले व्हिडिओ घेतो. मी आता बनवतो मी पुलाव, व्हेज पुलाव मी बनवायला घेतलेली आहे. आता तयारी केलेली आहे मी आणि मामाला तिकडे पाणी उकळवायला सांगलेलं आहे आणि मग जाणार भात घालणार, सॉरी व्हेज पुलाव बनवणार. आता इकडे कांदा लिंबू, सॉरी कांदा धनिया टमाटा सगळा कापून घेतलेला आहे मी.
अरे मग पप्पा दिसणार ना. पप्पा असं पण दिसत.
आणि मग नंतर तुम्हाला मी दाखवणार व्हेज पुलाव. तू मोबाईल मध्ये लक्ष इथं दे, नाही तर तिथं दे. Go there.
तुला काय वाटतं, बिरड्या तसं प्लॅनिंग प्लॉटिंग करून
इकडे चालू मटर पनीर.
पनीर मटर.
नको बे.
बाप
वडे.
माझी.
पुलाव बनवायचा.
आता बस ना. ओके मंडळी, मस्तपैकी पुलाव बनवलेला आहे मिनी, बघू शकता तुम्ही. वाफा निघतात आहे गरम गरम, आता रेडी होणार आहे.
आणि कोथिंबीर टाकत आहे. उरला एवढाच. अजून असते कापा काजू.
हा, काजू मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आहेत, सॉरी तळून घेतले. कोथिंबीरला कोथिंबीर होती ना?
कापायला लागेल कोथिंबीर. काय काय?
या वर्षी तर मामाने बनवले, पुढच्या वर्षी चांगला झाला तर जेवायला देऊ, नाही झाला तर असंच जेवायलाच देऊ ना. चला बाहेर चला, कोण कोण खेळताय आता? बस. ओके मंडळी, झालेली आरती आणि मी मस्तपैकी वडा खाऊन घेतो आणि इकडे सगळी मंडळी जेवायला बसलेली आहेत. खा खा मस्तपैकी. ए जेवा फटाफट, चला. जो लवकर संपवेल जेवण त्याला काय देईल माहिती आहे का मी? परत एकदा जेवण देईल. पटापट जेवा. पत्ता गेल्याला पैसे देईल, देईल मी 10 रुपये देईल. दोन डाव लावेन 10 रुपयाचे. 50 नको ना, कंपनी लॉस मध्ये आणल्या काल. काय बोल देताव ना, देताव ना बाई. ओके मंडळी, मी पण मस्तपैकी आता जेवण करून घेतो. व्हेरी नाईस, टेस्टी पुलाव झालाय मी बनवलेला.
काय झालं? देतोय ना तो गाडी, देतोय ना. कशाला?
स्टेप द्या ना आम्हाला. एक तर मध्ये करा, एक तर साईडला घाल. हा. ए घनश्याम आणि निक्की नाचते का? ए घनश्याम आला आपल्या इथे.
तुम्ही लोक करी अशीच घ्यायची.
पूर्ण फ्रेम गायब.
त्याला काय?